ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी पालखी सोहळा या ठिकाणाहून प्रस्थान करतो आहे. गेल्या वर्षी देखील या ठिकाणी या प्रस्थानाला उपस्थित राहण्याचा योग आला. पूजनीय यशोधर महाराज त्यावेळेस आलेले होते. मी त्यावेळेस विस्तारानं बोललो होतो की या दिव्य असलेल्या परंपरेशी माझा तसा काही संबंध आलेला आहे. शिक्षणाच्या निमित्तानं ब्रह्मलीन महाराजांचे शिष्य बबन महाराज यांच्याकडे माझ्या अध्ययनाचा जो आरंभाचा काळ आहे तो त्या काळात शिकण्याचा योग आला आणि तिथूनच आम्हाला वेदांताची दिव्य दृष्टी प्राप्त झाली आणि पुढे प्रस्थानत्रय काय असतं, भाष्यग्रंथ काय असतात हे माहिती झालं आणि ते शिकण्याचा देखील योग या महापुरुषांच्या आशीर्वादानेच प्राप्त झाला. आता महाराष्ट्राला ज्ञानेश्वरीचा खरा अर्थ पहिल्यांदा सांगितला असेल तर तो साखरे परंपरेने सांगितला.
गुरुनाम गुरु जोग महाराजांनी सुद्धा त्यांनी जो अमृतानुभव मराठीमध्ये प्रकाशित केला, त्याच्या ज्या जुन्या प्रती आहेत त्याच्या प्रस्तावनेमध्ये म्हटलेलं आहे की आम्हाला ज्ञानेश्वरीचं जे ज्ञान झालं ते गुरुवर्य नाना महाराजांमुळे झालेलं आहे, असं जुन्या प्रतीमध्ये आहे. अशी ही दिव्य परंपरा आहे. आणि मोठ्या लोकांकडून, मोठ्या महापुरुषांकडून ऐकत आलो की वेदांताची दिव्य दृष्टी आपल्याला वारकरी परंपरेला जी दिली ती या साखरे परंपरेनं आपल्याला दिलेली आहे. म्हणून या अशा दिव्य परंपरेविषयी आपण नेहमी कृतज्ञ राहूया. मोठ्या महाराजांविषयी, ब्रह्मलीन महाराजांविषयी बोलण्याकरिता आपल्याकडे काही शब्द नाही आहेत. ज्ञानोबारायांचं जे मनोगत आहे, ज्ञानोबारायांना अपेक्षित असलेला जो अर्थ आहे तो त्यांनी यावत आयुष्य आपल्याला सांगितलेला आहे आणि ग्रंथ संपदा तर विपुल प्रमाणात त्यांनी निर्माण करून ठेवलेली आहे. माझ्या सद्भाग्यानं मी महाराजांचे जेवढे प्रकाशित झालेले ग्रंथ आहेत तेवढे वाचलेले आहेत, केलेला आहे. महाराजांचा हा सोहळा काढण्याच्या पाठीमागचा देखील उद्देश आत्ताच आपण बोललात, आध्यात्मिक साक्षरता मिशन, जसं ते राष्ट्रीय साक्षरता मिशन होतं की माणसं अडाणी राहू नयेत, तसंच अध्यात्माच्या बाबतीमध्ये माणसं साक्षर व्हावीत, खरं ज्ञान त्यांना प्राप्त व्हावं, हा उद्देश या सोहळ्याच्या पाठीमागचा महाराजांचा होता किंवा राहणार आहे. मी एका मोठ्या माणसांचं ऐकलं महाराजांबद्दल बोलताना, चिदंबरेश्वर महाराजांबद्दल बोलताना, की ब्रह्मलीन महाराज गेल्यानंतर, म्हणजे पंचतत्वात त्यांचा देह विलीन झाल्यानंतर ही जी परंपरा आहे, एवढी दिव्य असलेली परंपरा, हिचं कसं होणार? परंतु त्यांनी सांगितलं महाराजांकडे पाहिल्यानंतर पुन्हा आम्हाला आशा निर्माण झाली आणि ती परंपरा तशीच अव्याहत चालू राहणार आहे. हे ईश्वराचंच काय आहे, मनोगत आहे. म्हणून अशा या पालखी सोहळ्याला संत श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थानतर्फे मी अनंत शुभेच्छा देतो. रामकृष्ण.
माझी योग्यांची माऊली, जेणे निगमबोधी प्रगट केले, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी, ब्रह्मानंद लहरी प्रगट केले. ज्ञानेश्वरीचं हे पवित्र जन्मस्थान श्री क्षेत्र नेवासे या भूमीमध्ये 36 वर्षापूर्वी पूजनीय ब्रह्मलीन किसन महाराज साखरे यांनी पुढाकार घेऊन जन्मस्थान ते समाधीस्थान असा हा दिव्य अशा स्वरूपाचा ज्ञानेश्वरी पालखी सोहळा आणि तदनिमित्तानं ज्ञानेश्वरी पारायणाकडे लोकांची ओढ वाढावी, साक्षरता आपण जसं म्हणालात की या सर्व दृष्टीनं ज्ञानेश्वरी पारायण घडावं, त्याचा अर्थबोध व्हावा, ते आचरणात यावी, एकतरी उभी अनुभवावी या नात्यानं खरं तर आपल्या या जुन्या पूज्य संतांनी कार्य केलं. आणि आज तेच कार्य संपूर्ण परंपरेची धुरा चिदंबरेश्वर महाराज, यशोधन महाराज यांच्या माध्यमातून आपण सर्व वारकरी मंडळी चालवत आहात. मी अधिक बोलत नाही, कारण आपल्याला मार्गस्थ व्हायचं आहे आणि म्हणून माऊलींच्या या भूमीतून निघत असताना निश्चितपणे माऊली सोबतच आपल्या आता पुन्हा समाधीस्थानाकडे निघालेले आहेत, त्यांचे आशीर्वाद निश्चित आहेत. आपण ही परंपरा टिकवून ठेवली. मगाशी परमादरणीय मस्के शास्त्रीजी महाराज, नंदकिशोर महाराज, मेघनाथ महाराज, अंकुश महाराज आम्ही बोलत होतो की आपल्या महाराष्ट्राला ही जी परंपरागत वारकरी मंडळी लाभली, यांच्यामुळे ही परंपरा जिवंत राहील. मगाशी आपली चर्चा सुरू होती. मोठ्या महाराजांकडे पाहून आम्ही ते सर्व अभंग म्हणत होते महाराज आमच्यासोबत, तुम्ही तल्लीन होऊन म्हणत होते, पण ते खाली सगळे अभंग म्हणत होते. तर मला असं वाटतं आज प्रत्येकाला आपली मुलं कुठं अमेरिकेत पाठवायची आहे, कुठं कोणाला युरोपात पाठवायची आहे, पण अशा वेळेला आपली मुलं पहिल्यांदा वारकरी संप्रदायाच्या सेवेत उभी करायची आणि मग त्यांनी जगभर जाऊ देत, अशी भावना घेऊन पौराणिक आणि आधुनिक काळाची सांगड घालून आपण मंडळी जे कार्य करत आहात ते खरोखर फक्त फडकरी परंपरेसाठी नाही, तर एकूण वारकरी परंपरेसाठी दिशादर्शक आहे. एकूण वारकऱ्यांच्या घरामध्ये काय संस्कार असावा, तो कशा रीतीनं रुजवावा नव्या पिढीमध्ये आणि तो कसा पुढे चालवावा. आपणाला या सगळ्या कार्यासाठी माऊलींचे आशीर्वाद, आम्हा सर्वांच्या मनापासून शुभेच्छा.
किंबहुना सर्वजनी पूर्ण होई तुझे व्रती, भजिजो आदिपुरुखी अखंडित. या पालखी सोहळ्याचं हे 36वं वर्ष आहे. मी पहिल्या वर्षापासून यात सहभागी आहे. थोडा या पालखी सोहळ्यामागच्या भूमिकेचा विचार सांगून थांबणार आहे. देवत्वाची जी काही संकल्पना आहे त्या देवत्वामध्ये मूर्तीमध्ये आवाहित देवत्व आहे, परंतु ग्रंथ ही गोष्ट अशी आहे की त्यामध्ये अनावाहित देवत्व आहे, त्यामध्ये देवत्वाचं आवाहन करावं लागत नाही. आणि मी सगळ्या भगवद्गीतेवरच्या जेवढ्या टीका आहेत, IIT Kharagpur नावाची संस्था आहे, त्यांच्या वेबसाईटवर श्रीमद भगवद्गीता आणि संस्कृतमधल्या 19 टीका, प्रत्येक श्लोकावरच्या 19 टीका आहेत, त्या सगळ्या टीका पहा. मी सगळ्यांना सांगतो की त्या 19 टीका पाहिल्याशिवाय तुम्ही ज्ञानेश्वरीला हात लावू नका. म्हणजे टीकाकाराला जे कंगोरे कळाले नाहीत, अर्थात त्या सर्वांच्या विषयी माझ्या मनामध्ये अत्यंत आदर आहे, तो म्हणून सांगतो.
की त्या कोणत्याही टीकेमध्ये ज्या कंगोऱ्यांना स्पर्श झाला नाही, माऊलींनी त्याला स्पर्श केलेला. किंबहुना ग्रंथराज ज्ञानेश्वरी हे श्रीमद भगवद्गीतेवरचं वार्तिक आहे. उक्तानुक्त दुरुक्तानाम चिंता यत्र प्रसज्यते तं ग्रंथम वार्तिकम प्राहु वार्तिकज्ञा मनीषिणः. उक्त, अनुक्त आणि दुरुक्त या तीनही प्रकाराला माऊलींनी स्पर्श केलेला. भगवंतांनी जे सांगितलं त्याचा विस्तार केला. भगवंतांनी सांगितलं नाही पण भगवंताला अपेक्षित आहे तेही सांगितलं. त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे कुंडलिनी योगाचा जो विषय तो मूळ भगवद्गीतेमध्ये नसताना सुद्धा माऊलींनी तो प्रतिपादन केला, कारण तो भगवंताला अपेक्षित आहे. आणि दुरुक्त यासाठी गुरुवर्य महाराज नेहमी एक दृष्टांत सांगतात की या जगतामधली व्याप्ती भगवंत सांगतात सूत्रे मणिगणा इव, पण त्यात भानगड अशी झाली, त्रुटी अशी राहिली की त्या मण्याच्या आतून दोरा बाहेरून नाहीये. मग ही त्रुटी माऊलींनी दूर केली आणि ती दूर करताना दृष्टांत न बदलता त्या दृष्टांताला सोन्याचं केलं. सोनियाचे मणी केले ते सोनियाचेच सुती रोविले, तैसे सबाह्याभ्यंतर भरिले जगमिया. असा अलौकिक ग्रंथ आहे. आणि त्याचे दोन तीन पैलू सांगतो आपल्याला. जो ग्रंथराज ज्ञानेश्वरीचा अभ्यास करतो, जो ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या अर्थबोधाला प्राप्त होतो, त्याचा मोक्ष तर निश्चित आहेच, पण त्याचबरोबर जो या ग्रंथाचं पारायण श्रवण करतो त्याचाही मोक्ष निश्चित आहे. किंबहुना त्याच्याही पुढे जाऊन ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं पारायण करणाऱ्या व्यक्तीला जो प्रदक्षिणा घालतो त्याचाही मोक्ष निश्चित आहे. इतकं या ग्रंथाचं सामर्थ्य आहे. मी नेहमी माझ्या डोळ्यासमोर इथला प्रसंग आणतो. सगळ्या जगामध्ये जा आपण, सगळीकडे मंदिराला खांब आहे, पण हे एकमेव खांबाचं मंदिर आहे. कारण ज्या वास्तूला, ज्या दगडाला संतांचा स्पर्श होतो ती वास्तू, तो दगड किंबहुना असा आहे, तीर्थक्षेत्राची व्याख्या करताना ऋषिजुष्ट जलाला तीर्थ म्हणतात. ज्या पाण्याला संतांच्या चरणाचा स्पर्श होतो त्याला तीर्थत्व प्राप्त होतं आणि ज्या भूमीला संतांचा चरणस्पर्श होतो त्याला क्षेत्रत्व प्राप्त होतं. आणि म्हणून हे तीर्थ आणि क्षेत्र असं दोन्ही असलेलं जे नेवासा, या नेवाशापासून हा पालखी सोहळा सुरू झाला. दुसरी भूमिका अशी आहे की संपूर्ण जगामध्ये ग्रंथाचा हा पहिला पालखी सोहळा, याच्या आधी एकही पालखी सोहळा ग्रंथाचा निघाला नाही. जेवढेही पालखी सोहळे आहेत, एक तर भगवंताचा आहे किंवा संतांचा आहे. ग्रंथाचा पालखी सोहळा इथून सुरू झाला. आता ते त्यांनी सांगितलं की ताम्रपटावरती मुद्रित केली. उदाहरणार्थ त्यामागची एक भूमिका अशी होती की पहिल्याच मंगलाचरणामध्ये सकल मती प्रकाशू असा एक पाठ आहे आणि सकलार्थ मती प्रकाशू असा एक पाठ आहे. मग सकल मती प्रकाशू बरोबर का सकलार्थ मती प्रकाशू बरोबर? तर त्यामागे थोडा सिद्धांत आहे. थोडं कळलं तर उत्तम, नाही कळलं अजून उत्तम.
ज्यावेळी एखाद्या बाह्य पदार्थाचं प्रकाशन आपली बुद्धी करते, ती बुद्धी पदार्थाचं प्रकाशन करीत असताना चैतन्याच्या प्रकाशाचा उपयोग करून प्रकाशित करते. म्हणून तर बाह्य पदार्थ ज्ञानाच्या रीतीमध्ये वृत्त्युपहित चैतन्य आणि पदार्थोपहित चैतन्य यांच्या एकदेश स्थितत्वाने आपल्याला ज्ञान होतं. यद्यपि बाह्य दृष्टीने पाहिलं असता वृत्ती आणि पदार्थ यांचंच एकदेश स्थितत्व आहे, पण वृत्ती आणि पदार्थ दोन्ही जड असल्यामुळे चैतन्याचा संबंध मानल्याशिवाय ज्ञानाची प्रक्रिया पूर्ण होत नाही. म्हणून वृत्त्युपहित चैतन्य आणि पदार्थोपहित चैतन्य यांचं एकदेश स्थितत्व झालं की मग ज्ञान होतं. आता या मागची भूमिका ही आहे की मती किंवा अंतःकरणाची वृत्ती त्या पदार्थापर्यंत लंबी भावाला जी प्राप्त झाली त्याला मूळ कारण त्याला चैतन्याचं अधिष्ठान, म्हणजे मतीचं प्रकाशन करण्याचं सामर्थ्य हे चैतन्याचं आहे. आता दुसरा विषय असा आहे की ज्या पदार्थाचं प्रकाशन केलं त्या पदार्थाचं प्रकाशन तरी कोणी केलं, तर त्या पदार्थाचं प्रकाशन सुद्धा चैतन्यानेच केलं. त्याचं कारण पदार्थोपहित चैतन्याचं एकदेश स्थितत्व सांगितलं. यद्यपि पदार्थाच्या ठिकाणी असणारं चैतन्य हे सामान्य रूपाचं आहे, जीवाच्या ठिकाणी असणारं सामान्य आणि विशेष दोन्ही प्रकारचं आहे, पण सामान्य प्रकारच्या चैतन्याला मानल्याशिवाय त्या ज्ञानाच्या सिद्धांताची संगती लागत नाही. म्हणून सकल मती प्रकाशू तर बरोबर आहेच, पण सकल अर्थ प्रकाशू सुद्धा बरोबर आहे. म्हणून सकलार्थ मती प्रकाशू असा पाठभेद बरोबर आहे, असं त्यामध्ये मांडणी केलेली आहे. म्हणून पाठभेदाचा जर विचार निर्माण झाला तर त्या पाठभेदामध्ये योग्य पाठ कोणता, यासाठी जसं घड्याळाची आपली जी वेळ आहे, तर तुम्ही पहा आता आपल्याकडे सकाळ आहे, अमेरिकेत रात्र आहे, 10.5 तास आपल्या मागे. किंवा सिंगापूरला गेलात तर ते जवळजवळ 5 तास 2.5 तास मागे पुढे, इंग्लंडला गेलात तर 5.5 तास मागे पुढे. मग ह्याच्यामध्ये प्रमाण वेळ कोणती, तर सांगतात ग्रीनिच वॉच हे प्रमाण मानलं पाहिजे. त्याप्रमाणे ज्ञानेश्वरीच्या पाठभेदाचा विचार जर निर्माण झाला तर प्रमाणभूत ज्ञानेश्वरी कोणती, तर ताम्रपट मुद्रित ज्ञानेश्वरी प्रमाणभूत मानावी, असं पुढे काही काळांनी निर्माण होईल. त्याचं कारण तांब जमिनीमध्ये 1000 वर्ष जरी गाडलं गेलं तरी त्याच्या स्वरूपात बदल होत नाही. सोन्याच्या खालोखाल तांबा आहे, म्हणून त्या तांब्यावर ही ज्ञानेश्वरी मुद्रित करून प्रकाशित केली. आता हा पालखी सोहळा जो पाडला त्याचं साधारण स्वरूप असं आहे की सकाळी काकडा, दुपारी भोजन झाल्यानंतर संध्याकाळच्या टप्प्यामध्ये हरिपाठ, काही नियमाचे अभंग, शेवटी विनंतीचे अभंग, आरती, आणि विशेष त्याच्यानंतर असं आहे की प्रत्येक गावामध्ये जवळजवळ 1-1.5 तास कमीत कमी पारायण केलं जातं.
आणि त्यात अपेक्षा अशी आहे की त्या स्थानिक गावातल्या लोकांनी येऊन त्या पारायणाला बसावं. तुम्हाला नेवाशाला जायला जमत नाही, आळंदीला जायला जमत नाही, तर ग्रंथराज ज्ञानेश्वरी तुमच्या गावात येते, तर तुम्ही त्याबरोबर पारायणाला बसा, पारायण करा. कारण त्या ज्ञानेश्वरीच्या एखाद्या ओवीला स्पर्श जरी झाला, ती एखादी ओवी जर चित्तात अभिव्यक्त झाली तर त्या मनुष्याच्या पारमार्थिक जीवनाला सुफलता आणि सफलता प्राप्त होते. म्हणून ज्ञानेश्वरीचं पारायण, त्यानंतर प्रवचन आणि कीर्तन अशा स्वरूपाने हा सोहळा चालतो. गुरुवर्य महाराजांनी सांगितल्याप्रमाणे नियमाला धरून वारी कशाला म्हणायचं, तर जो एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी आपल्या उपास्य देवतेकडे जाईपर्यंत भजनाशिवाय काही करत नाही त्याला वारी म्हणतात. तुझ्या मुलाचं काय, माझ्या बहिणीचं काय, माझ्या सुनेचं काय, माझ्या सासूचं काय, अशी चर्चा न करता चर्चा सुद्धा भगवंताचीच करावी, भजन सुद्धा भगवंताचंच करावं. आणि त्यातही अत्यंत सूक्ष्मता आहे. म्हणजे ही सूक्ष्मता आजकालच्या मुलांना कळत नाही की पावलं खेळताना सुद्धा विठोबा रखुमाई भजन करताना जर आपण पावलं खेळत असू तर विठोबा म्हणल्यावर विठोबाकडे झुकलं पाहिजे आणि रखुमाई म्हणल्यावर रखुमाईकडे झुकलं पाहिजे. इतकी त्यात सूक्ष्मता, इतका हा परमार्थ अत्यंत सूक्ष्म. गंध लावताना कसं लावावं, भजनाला उभं कसं राहावं, कीर्तनाला कसं उभं राहावं. हल्लीच्या काळामध्ये तर जाकीटं घालून कीर्तनं केली जातात, नको नको त्या चाली म्हटल्या जातात, ज्याला तत्वज्ञानाचा परिचय नाही अशी लोकं कीर्तनं करतात. पूर्वीच्या काळामध्ये असं होतं की श्रवण केलं तरी कीर्तन केलंच पाहिजे असं नव्हतं, कारण श्रवणाचा उद्देश हा आपल्या मोक्षासाठी आहे. आपल्या मोक्षाची संगती लागल्यावर लोकांना उपदेश करावा. आपलीच संगती लागत नाही, लोकांची संगती लावायला जर आपण प्रवृत्त झालो तर त्यामध्ये आपण लोकांना घेऊन बुडतो हे लक्षात घ्या. म्हणजे आपण तर बुडतोच, पण लोकांना घेऊन बुडतो हे लक्षात ठेवा. आणि याची अनेक उदाहरणं आहेत की अभंगाचा जर चुकीचा अर्थ आपल्या बुद्धीत प्रकाशित झाला आणि तो आपण समाजासमोर सांगितला तर समाजाच्याही मनामध्ये, गुरुवर्य महाराज सांगतात या जगामध्ये सगळ्यात मोठं पाप कोणतं, तर प्रज्ञाहनन हे सगळ्यात मोठं पाप. इंग्रजांनी काय केलं का? इंग्रजांनी आपल्यावर राज्य केलं हे खोटं आहे. इंग्रजांनी आपल्या संस्कृतीला मोडीत काढलं आणि इंग्रजांनी आपल्या बुद्धीवर राज्य केलं, लक्षात ठेवा. म्हणून आजही मी कालच येताना गाडीमध्ये मुलांना सांगत होतो की इंग्रजांनी आपल्यावर एवढे मोठे संस्कार केले की खेड्यातल्या माणसाला ज्याला अक्षर ओळख नाही असाही मनुष्य thank you आणि सॉरी म्हणायला झुकत नाही. इतकं त्या इंग्रजांनी आपल्या रक्तामध्ये इंग्रज भिनलेले आहेत, आपल्यावर राज्य केले. एक छोटी गोष्ट सांगतो आणि थांबतो. मॅकॉले नावाचा एक गृहस्थ ज्यांनी 1854 साली भारतामध्ये सर्वे केला आणि इंग्लंडच्या संसदेमध्ये त्याचा रिपोर्ट सादर केला, जो प्रकाशित स्वरूपामध्ये आज उपलब्ध आहे. त्यात तो असं लिहितो की भारताची खरी शक्ती जर कशात असेल तर भारताची जी ज्ञान परंपरा आहे, जी गुरुकुल परंपरा आहे, त्या परंपरेमध्ये भारताचं खरं सामर्थ्य आहे.
आजही आपण जगामध्ये जर पाहिलं तर ज्या क्षेत्रामध्ये भारतात गुरुशिष्य परंपरा जिवंत आहे त्या क्षेत्रामध्ये भारत अग्रस्थानी आहे. जसं शास्त्रीय गायन आहे, शास्त्रीय नृत्य आहे किंवा तत्वज्ञान आहे, वेद परंपरा आहे. आणि ज्या क्षेत्रामध्ये गुरुशिष्य परंपरा राहिली नाही त्या क्षेत्रामध्ये भारत अत्यंत मागास आहे. म्हणून त्यांनी काय केलं तर आपल्या शिक्षण पद्धतीवर घाला घातला. ज्यावेळी त्यांनी हा सर्वे केला त्यावेळी भारतामध्ये जवळजवळ 1 लाख गुरुकुलं होती आणि ज्यावेळी इंग्रजांनी भारत सोडला त्यावेळी 1,500 ते 2,000 गुरुकुलं शिल्लक राहिली होती. आणि आजच्या परिस्थितीमध्ये जास्तीत जास्त 100 गुरुकुलं शिल्लक आहेत. बाकीच्या शिक्षण संस्था पुष्कळ आहेत, व्यवसाय करणारे पुष्कळ आहेत, पण जिथे माणूस घडवला जातो अशा संस्था फार थोड्या आहेत. आणि माणूस घडवणं या गोष्टीसारखी अवघड गोष्ट नाही, लक्षात ठेवा, मी अनुभवपूर्वक सांगतो. आणि त्यातही सगळ्यात दुर्दैवी गोष्ट अशी आहे की मूर्ती दगडापासून मूर्ती घडवत आणतो मूर्तिकार, आणि ज्यावेळी ती मूर्ती नाकात येते तेव्हा नेमकं नाक तुटतं. त्याप्रमाणे एखाद्या विद्यार्थ्यावर अत्यंत कष्ट घ्यावे, त्याला घडवावा, निर्माण करावा, आणि ज्यावेळी अंतिम टप्पा येतो तेव्हा त्यांनी बिघडावं, असं जर घडेल तर पुन्हा दुसरा दगड घ्यावा लागतो, पुन्हा पहिल्यापासून मूर्ती तयार करावी लागते. पण गुरुवर्य महाराज सांगतात त्याप्रमाणे आपण मरण्यापूर्वी आपल्यासारखा एक तरी मनुष्य आपण तयार केला पाहिजे आणि मग मेलं पाहिजे. त्या नियमानुसार या आध्यात्मिक साक्षरता अभियानातून एखादा जरी मनुष्य तयार झाला तरी हे आध्यात्मिक साक्षरता अभियान सफल आहे. कधी 10 लोक येतात, कधी 50 येतात. पुष्कळ म्हणजे इतका त्रास आहे, म्हणजे तो त्रास वाटत नाही ही गोष्ट सोडा, पण तो त्रास एवढा आहे, घोडेवाला सांभाळा, बैलवाला सांभाळा. म्हणून शेवटी आम्ही असा निर्णय घेतला, घेण्याच्या टप्प्यावर आहोत की हे रथ, घोडे, बैल सगळं बंद करायचं, पादुका उपरण्यात बांधायच्या आणि भजन करत जायचं. कारण वारी घडणं महत्वाचं आहे, पादुका इथून आळंदीला जाणं महत्वाचं आहे. त्याचं बहिरंग स्वरूप कधी लहान होईल, कधी मोठं होईल, पण हे आध्यात्मिक साक्षरता अभियान चालू राहिलं पाहिजे, त्यामागचा हेतू साध्य झाला पाहिजे. आणि म्हणून याला शुद्ध मराठीमध्ये असिधाराव्रत असं म्हणतात. हे असिधाराव्रत आहे आणि ते असिधाराव्रत आपल्या सर्वांकडून माऊलींनी करून घ्यावं, गुरुवर्य महाराजांनी करून घ्यावं. आणि गुरुवर्य महाराज सांगतात त्याप्रमाणे गुरुवर्य महाराजांनी एकदा ब्रह्मीभूत तात्यांना विचारलं की तात्या, मी गुरुदक्षिणा काय देऊ? तर त्यांनी सांगितलं की मी माझ्याकडचं ज्ञान तुला जितक्या निरपेक्ष वृत्तीने दिलेलं आहे तेवढ्याच निरपेक्ष वृत्तीने किंबहुना त्याहून अधिक निरपेक्ष वृत्तीने समाजाला तू हे ज्ञान दिलं पाहिजेस, हीच माझी गुरुदक्षिणा आहे. त्याप्रमाणे तीर्थरूप गुरुवर्य महाराजांनी ज्या निरपेक्षतेने हे कार्य केलं त्याच निरपेक्षतेने, त्याहून अधिक निरपेक्षतेने हे कार्य आपल्याकडून माऊलींनी करून घ्यावं. माझ्या डोळ्यासमोर इथला प्रसंग येतो सतत.
की माऊली ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरी सांगतायत आणि श्रोते ऐकतायत, तर ऐकणाऱ्या श्रोत्यापैकी एक तरी बद्ध राहिला असेल का? तर तो बद्ध राहण्याची शक्यता सुद्धा नाही, लक्षात ठेवा. कारण ते ऐकणारा रेडा सुद्धा जर मुक्त झाला तर मनुष्य तर मुक्त होईलच. मी आमच्या समवयस्क लोकांना नेहमी सांगतो की त्यावेळी जर व्हिडिओ रेकॉर्डिंग, ऑडिओ रेकॉर्डिंग अशी व्यवस्था असती तर आत्ताच्या कीर्तनकारांची दुकानं बंद पडली असती. कारण साक्षात माऊलींच्या मुखातून जर ऐकण्याची व्यवस्था राहिली असती. झालंय कसं की हे मध्यस्थाचं काम नव्हे, हे लक्षात घ्या. कीर्तनकार हा मध्यस्थ नाही, कीर्तनकार हा हमाल आहे. संतांनी सांगितलेल्या अर्थाला जशाला तसं लोकांपर्यंत नेणं हे कीर्तनकाराचं काम आहे आणि ते कार्य आपल्या सर्वांकडून घडावं, समाजाला एक दिशा देण्याचं सामर्थ्य आपल्याकडे यावं आणि एक दैवी संपत्तीने संपन्न असणारा समाज निर्माण व्हावा, हा यामागचा मूळ हेतू आहे. आणि तो हेतू मी दरवर्षी सूचना सांगतो की म्हाताऱ्या लोकांनी येऊ नका, कारण म्हाताऱ्या लोकांनी परमार्थ करा करू नका विषय वेगळा आहे, पण ही वाटचाल आहे. या वाटचालीमध्ये रोज 25 किलोमीटर 30 किलोमीटर चालायला लागतं आणि तेवढं चालणं ज्याला शक्य नाही मग ते काय करतात, सकाळी थोडं चालतात, मग गाडीत बसले की डायरेक्ट जेवायला, जेवण झालं की थेट मुक्कामाला, असं ते पुढं पुढं जातात. पापाचे कळप पळती पुढे, अशा नियमाने ते पुढे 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 जात राहतात. म्हणून मी दरवर्षी सांगतो की म्हाताऱ्या लोकांनी येऊ नका. मग काही लोकांच्या हे पथ्यावरच पडलं, त्यांनी यायचं बंदच करून टाकलं की तुम्हीच सांगितलं म्हाताऱ्यांनी येऊ नका, पण त्यामागची भूमिका अशी होती की तुम्ही येत नसलात तरी तुमच्या पुढच्या पिढीला पाठवा, तुमच्या मुलांना, तुमच्या नातवंडांना याच्यामध्ये पाठवलं पाहिजे. कारण आपण जर आपल्या पुढच्या पिढीला यात प्रवृत्त करू शकलो नाही तर ही दैवी संपदा पुढे टिकणं कठीण आहे. म्हणजे आपण टिकवली तर टिकेल असा विषय नाही, पण आपल्या प्रयत्नामध्ये उणीव राहू नये, आपण प्रामाणिक प्रयत्न करावा अशी या मागची भूमिका आहे. तर ही भूमिका मनात घेऊन आपण आता इथून आळंदीला जायचंय. माऊलीने आपल्याला निर्विघ्नपणे आळंदीपर्यंत न्यावं, आपल्याकडून सेवा करून घ्यावी, कारण आपण करणारे कोणी नाही. आपण गाडी म्हणजे मी गाडीखाली चालणारा कुत्रा आहे, माझ्यामुळे गाडी चालते असं नाही, ती गाडी चालतेच आहे, उलट त्या गाडीमुळे मला सावली मिळते आहे, त्या गाडीमुळे माझा प्रवास सुखकर होतो आहे. म्हणून मी एक कुत्रा आहे, हमाल आहे, फक्त मी त्यांचा प्रतिनिधी म्हणून इथे आहे. आणि हे कार्य असंच आपल्या सर्वांकडून घडावं अशी माऊलींच्या चरणी प्रार्थना. या संस्थांनी आपल्याला सहकार्य आतापर्यंत केलंच आहे, ग्रामस्थांनी सहकार्य केलेलंच आहे. किंबहुना असं आहे की त्यांच्या सहकार्याशिवाय हे चालणं कठीण आहे. त्यांचं सहकार्य आहे म्हणून हे चालतं आहे. असंच सहकार्य त्यांच्याकडूनही प्राप्त व्हावं आणि असंच दीर्घकाळ चालत राहावं. कारण सत्यसंकल्पाचा दाता नारायण, आपण करणारे कुणी नाही, ते चालायचं तोपर्यंत चालणार. ज्या दिवशी कोणाच्याही मनामध्ये काही निर्माण होईल त्याच्यानंतर हे चालणं कठीण आहे, म्हणून ते न येता हे चालत राहावं अशी माऊलीच्या चरणी प्रार्थना करून पूर्ण विराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. आता विश्वात्मजे.